काही काही लोक प्रत्येक गोष्टीत राजकारण आणत असतात मला तर हा बालिश पण आहे काल भारत देश हा जिंकलेला आहे इंडिया जिंकलेला आहे आपण सगळे शंभर कोटी लोक हे जिंकलेलं आहे आणि मला खास करून बरं वाटलं जेव्हा राहुल द्रविड यांना आपण पाहिलं इमोशन दाखवताना कारण बॉल म्हणून जे नेहमी पॉप्युलर झालेत आम्ही मोठं झालं त्यांना बघत म्हणजे ती सगळी टीम बघत खरोखर मनाला बरं वाटलं जेव्हा त्यांनी त्या वर्ल्ड कपला हात लावला वर्ल्ड कप उचलला एक आनंदाचा क्षण होता परत रोहित शर्मा यांच्यासाठी आनंदाचा आहे सूर्य कुमारने खूप उत्तम कॅच घेतला हार्दिकची चांगली बॉलिंग झाली आणि मला वाटतं विराटने देखील काल रिटायरमेंट अना टी ट्वेंटी मधून पण त्यांचं जे कॉन्ट्रीशन आहे फार आहे आणि कालची जी टीम आहे त्यांना सगळ्यांना आनंदात बघून आपल्या देशाला आनंद झाला सगळ्यांचं अभिनंदन करतो शेलार आहे आज तीस जून आहे दोन पूर्वी महापुरडी सरकार पडून सरकार आलं त्याला पूर्ण झाले कसं नाही आज जागतिक खोके दिवस आशिष शेलार एक आरोप केला आहे की खरंतर उद्धव ठाकरेंकडून जे आहेत मतदान निवडणूक अधिकारी त्यांच्यावर प्रेशर आहे जात त्यांना धमकावलं बघा मी हे नेहमी सांगितलं ज्यांना सायकोलॉजिकल मदतची गरज आहे त्यांना मी उत्तर देत नाही पक्षात त्यांना भाव दिला जात नाहीये इतरांना राग अडस जास्त लक्ष देऊ नका महत्व देऊ नका त्यांना मदतीची गरज आहे मला त्यांच्याबद्दल खूप मनात प्रेमी आहे आणि थोडं वाईटही वाटतं हा संघामध्ये नक्की मतदारांशी संवाद साधला अरे माझ्या मतदारसंघात विरोधच असतो त्याच्यात वेगळं काहीच नाही आज तुम्ही आभार मानण्यासाठी आम्ही अर्थात अरविंद चव्हाण साहेब जिंकून आल्यानंतर आम्ही आमच्या मतदारसंघात म्हणजे असेल इतर दक्षिण मुंबईत आम्ही मतदान आणि सगळ्याच मतदारसंघात आभार मानत आहोत आणि ते आम्ही सगळ्या महाराष्ट्रात पोस्ट केलेली आहे त्यांचं म्हणणं की दोन शब्द घेतला निर्णय योग्य सुद्धा तीन मधून नक्की मुख्यमंत्री कोण आणि एक घटनाबाह्य मुख्यमंत्री कोण हा पीसीएम मधून मला वाटतं आज जागतिक खोके आणि धोके दिन हा जो साजरा होत आहे निर्लज्जपणाने साजरा होत जे निर्लज्ज असतील ते साजरा करतील जे घाबरट आहेत जे डरपोक आहेत जे पक्ष चोर आहेत बाप चोर आहेत दुसऱ्यांचे वडील ज्यांना त्यांना काय बोलायचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने मतदान यादीत गोळ केला आहे एका मतदारसंघात जवळपास चाळीस हजार नाव नावं आहे आहेत गायब असल्याचा आरोप जो आहे तो आशिष शेलार ज्यांना मी सतत सांगतो की ज्यांना खरोखर सायकोलॉजिकल हेल्थ ची गरज आहे मदतीची गरज आहे काउन्सिलिंग ची गरज आहे त्यांना मी उत्तर देत नाही कारण अशा लोकांवर बोलणं मला राज ठाकरे यांनी पुन्हा एकदा की माझ्या सत्ता द्या वेगवेगळ्या काहीतरी तुम्हाला नक्की पाहायला मिळेल तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी